नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची रणधुमाळी आता संपलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून आमदारपदी सचिन पाटील हे सतरा हजार शेहेचाळीस इतक्या मताधिक्याने या ठिकाणी विजयी झालेले आहेत. ही निवडणूक जरी संपली असली तरी आता फलटण करांना वेध लागून राहिले आहेत ते आगामी काळामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. यामध्ये प्रामुख्याने फलटण नगर परिषद असेल, त्याचबरोबर फलटण पंचायत समिती असेल, त्याचबरोबर सातारा जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील. याचे वेध आता फलटण तालुक्यातील कार्यकर्त्यांना, मतदारांना, नेते मंडळीला लागून राहिलेले आहेत. फलटण नगरपालिकेचा विचार केला तर फलटण नगर पालिकेला फलटण नगर परिषदेला पंचवीस नगरसेवक या ठिकाणी कार्यरत आहेत. तर फलटण जिल्हा परिषद गट, फलटण तालुक्यात सात जिल्हा परिषद गट आहेत आणि पंचायत समितीचे चौदा पंचायत समिती गण आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे या ठिकाणी विजय झालेले आमदार सचिन पाटील आणि माजी आमदार दीपक चव्हाण यांच्या मतांमध्ये फलटण नगर परिषद असेल, त्याचबरोबर सा जिल्हा परिषदांचे वेगवेगळे गट असतील, यामध्ये कोणाचा किती फरक राहिला हे आपण आता जाणून घेणार आहोत. त्याचं कारण हे असंच आहे की आगामी आता काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या ठिकाणी लागणार आहेत आणि यामध्ये काटेकी टक्कर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच अनुषंगानं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मताधिक्य बघणार आहोत. सुरुवातीला आपण पाहूया फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघांतर्गत फलटण शहरा शहरामध्ये काय परिस्थिती राहिली हे आपण पाहणार आहोत. फलटण शहरामधील आमदार सचिन पाटील यांना या ठिकाणी चौदा हजार नऊशे सदुसष्ट मतदान या ठिकाणी मिळालेले आहे. तर माजी आमदार दीपक चव्हाण यांना अकरा हजार दोनशे पाच मतदान या ठिकाणी मिळालेलं आहे. या ठिकाणी सचिन पाटील यांना तीन हजार सातशे बावन्न मताचं या ठिकाणी मताधिक्य मिळालेलं आहे. आता आगामी काळामध्ये फलटण नगर परिषदेची निवडणूक होऊ घातली आहे आणि यामध्ये पुन्हा एकदा थेट नगराध्यक्ष पदाची या ठिकाणी निवडणूक होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी काटेकी टक्कर आपल्याला पाहायला मिळणार आहे. या फलटण शहराबरोबरच आपण पाहणार आहोत आता फलटण तालुक्यातील जिल्हा परिषद गटनिहाय या ठिकाणी पडलेले मतदान आपण पाहणार आहोत. सुरुवातीला पाहूया साखरवाडी जिल्हा परिषद गट. साखरवाडी जिल्हा परिषद या गटामध्ये सचिन पाटील यांना या ठिकाणी एकूण मतदान पडलेले आहे ते सस्तेवाडी गणामध्ये या ठिकाणी सहा हजार एकोणतीस आणि साखरवाडी या गणामध्ये सहा हजार नऊशे सत्याऐंशी मतदान सचिन पाटील यांना या ठिकाणी मिळालेलं आहे. जे एकूण मतदान झालं आहे ते साखरवाडी जिल्हा परिषद गटामध्ये स सचिन पाटील यांना सस्तेवाडी गणातून सहा हजार एकोणतीस मतदान मिळालं आहे, तर साखरवाडी गणातून या ठिकाणी सहा हजार नऊशे सत्याऐंशी मतदान मिळालं आहे. तर माजी आमदार दीपक चव्हाण यांना या ठिकाणी सस सस्तेवाडी या गणामधून चार हजार तीनशे सत्तावन्न आणि साखरवाडी या गणामधून पाच हजार तीनशे अडतीस मतदान या ठिकाणी मिळालेलं आहे. अर्थातच सस्तेवाडी या गणामधून सचिन पाटील यांना सोळा सोळाशे बहात्तर मताची आघाडी मिळालेली आहे आणि साखरवाडी या गणामधून सोळाशे एकोणपन्नास मतांची आघाडी मिळालेली आहे. अशा प्रकारे तीन हजार तीनशे एकवीस मतांचं मताधिक्य हे सचिन पाटील यांना साखरवाडी जिल्हा परिषद या गटामधून मिळालं आहे. अर्थातच या साखरवाडी जिल्हा परिषदेचं या ठिकाणी प्रतिनिधित्व सातारा जिल्हा परिषदेमध्ये गेल्या वेळेस म्हणजेच दोन हजार सतरा साली निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये श्रीमंत शिवांजलीराजे नाईक निंबाळकर यांनी या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व केलेलं आहे आणि तब्बल सात वर्षानंतर अद्यापर्यंत या ठिकाणी निवडणुका झाल्या नाहीत. आता आगामी काळामध्ये या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कोण कोण रिंगणात उतरणार हेही या ठिकाणी महत्त्वाचं राहणार आहे. या अगोदर या जिल्हा परिषद गटांची आरक्षण निश्चित होणार आहेत आणि यानंतरच पुढच्या निवडणुका संपन्न होणार आहेत. यानंतर पाहूया आपण जिल्हा परिषदेचा विडणी गट. विडणी गणात विडणी जिल्हा परिषद गटामध्ये दोन गण आहेत, सांगवी आणि विडणी. यामध्ये आमदार सचिन पाटील यांना सांगवी या पंचायत समिती गणामधून सात हजार चौऱ्याहत्तर मतदान मिळालं, तर विडणी या पंचायत समिती गणामधून सहा हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर मतदान मिळालं. याबरोबरच दीप माजी आमदार दीपक चव्हाण यांना सांगवी या गणामधून पाच हजार एकावन्न मतदान मिळालं, तर विडणी या गणामधून पाच हजार नऊशे सदुसष्ट मतदान मिळालं. अर्थातच सांगवी या गणामधून सचिन पाटील यांना दोन हजार तेवीस मतांची आघा आघाडी मिळाली, तर विडणी या पंचायत समिती गणामधून एक हजार अकरा मतांची आघाडी ही सचिन पाटील यांना मिळाली आहे. एकूणच या मतदारसंघामध्ये सचिन पाटील यांना तीन हजार चौतीस इतकी मतांची मताधिक्य या ठिकाणी मिळालेलं आहे. या मतदारसंघामधून सातारा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून कांचनमाला निंबाळकर यांनी या गटाचं सदस्य म्हणून या ठिकाणी काम पाहिलं आहे, या गटाचं नेतृत्व केलेलं आहे. आता या गटामध्ये तीन हजार चौतीस मतांची आघाडी ही सचिन पाटील यांना मिळाली आहे. यानंतर पुढचा जिल्हा परिषद गट आहे तो गुणवरे जिल्हा परिषद गट. या गटाचं मतदान आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या जिल्हा परिषद गटामधून गुणवरे जिल्हा परिषद गटा अंतर्गत असलेल्या आसू या पंचायत समिती गणामधून सचिन पाटील यांनी सहा हजार नऊशे बारा मतदान या ठिकाणी मिळवलं, तर या पंचायत समिती गणामधून दीपक चव्हाण यांना पाच हजार सहाशे सोळा मतदान या ठिकाणी मिळालं आहे. आसू या पंचायत समिती गणामधून बाराशे शहाण्णव मतदान ची आघाडी ही सचिन पाटील यांना मिळाली आहे, आमदार सचिन पाटील यांना मिळाली आहे. तर गुणवरे या पंचायत समिती गणामधून सचिन पाटील यांना सात हजार एकशे पंचेचाळीस मतदान, तर दीपक चव्हाण यांना पाच हजार एकशे पाच मतदान या ठिकाणी मिळालं आहे. अर्थातच आसू आणि गुणवरे गुणवरे या पंचायत समिती गणामधून दोन हजार चाळीस मतांची आघाडी सचिन पाटील यांना या ठिकाणी मिळालेली आहे. या गुणवरे जिल्हा परिषद गटामधून तीन हजार तीनशे छत्तीस मतांचं मताधिक्य हे आमदार सचिन पाटील यांना या ठिकाणी मिळालेले आहे. या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व या उषादेवी गावडे या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व दोन हजार सोळा सतराच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेवरती निवडून गेल्या होत्या. यानंतर पाहणार आहोत ते कोळकी जिल्हा परिषद गट. कोळकी जिल्हा परिषद अंतर्गत जिल्हा परिषद गटांतर्गत कोळकी आणि बरड हे पंचायत समिती गण आहेत. कोळकी पंचायत समिती गणामधून सचिन पाटील यांना पाच हजार सहाशे एक्क्याऐंशी मतदान या ठिकाणी मिळालं, तर दीपक चव्हाण यांना पाच हजार चारशे सत्तावन्न मतदान या ठिकाणी मिळालं. कोळकी पंचायत समिती गणामधून दोनशे चोवीस मतांचं मताधिक्य हे या ठिकाणी आमदार सचिन पाटील यांना मिळालेलं आहे. तर बरड पंचायत समिती गणामधून पाच हजार पाचशे आठ मतदान आमदार सचिन पाटील यांना या ठिकाणी मिळालं, तर दीपक चव्हाण यांना या ठिकाणी पाच हजार तीनशे एक्केचाळीस मतदान मिळालं. या बरड पंचायत समिती गणामधून एकशे सदुसष्ट मतांचं मताधिक्य हे या ठिकाणी सचिन पाटील यांना मिळालं आहे. अर्थातच कोळकी जिल्हा परिषद गटामधून सचिन पाटील यांना तीनशे एक्क्याण्णव मतांचं मताधिक्य मिळालं आहे. या जिल्हा परिषद गटामध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व या ठिकाणी भावनाताई माणिकराव सोनवलकर यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि सध्या माणिकराव सोनवलकर भावनाताई सोनवलकर या सरपंच म्हणून दुधेबेवे ग्रामपंचायतचं काम पाहत आहेत, तर माणिकराव सोनवलकर त्यांचे जे पती आहेत ते सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष असून त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. नुकतीच त्यांची कृष्णा खोरे महामंडळाच्या संचालकपदीही निवड झालेली आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या कोळकी जिल्हा परिषद गटात काटेकी टक्कर या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जेमतेम तीनशे एक्क्याण्णव मतांचं मताधिक्य हे या ठिकाणी या आमदार सचिन पाटील यांना या ठिकाणी मिळालेलं आहे. यानंतर पुढचा जिल्हा परिषद गट पाहणार आहोत तो तरडगाव जिल्हा परिषद गट, ज्या ठिकाणावरून माजी आमदार दीपक चव्हाण यांचं गाव येतं तरडगाव. या गटामध्ये काय परिस्थिती आपण ते पाहणार आहोत. तरडगाव जिल्हा परिषद अंतर्गत पाडेगाव आणि तरडगाव हे दोन पंचायत समिती गण आहेत. पाडेगाव पंचायत समिती गणामधून सचिन पाटील आमदार सचिन पाटील यांना पाच हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मतदान या ठिकाणी मिळालं, तर माजी आमदार दीपक चव्हाण यांना चार हजार सातशे पंच्याऐंशी मतदान या ठिकाणी मिळालं. पाडेगाव पंचायत समिती गणामधून सचिन पाटील यांना बाराशे तेरा मतांची आघाडी या ठिकाणी मिळालेली आहे. तर तरडगाव पंचायत समिती गणामधून सहा हजार एकशे सदोतीस मतदान सचिन पाटील आमदार सचिन पाटील यांना मिळालं, तर माजी आमदार दीपक चव्हाण यांना सहा हजार चौपन्न मतदान हे तरडगाव पंचायत समिती गणामधून मिळालं.
तर तरडगाव गणामधून त्र्याऐंशी मतांचं मताधिक्य हे सचिन पाटील यांना मिळालेलं आहे आणि या मतदारसंघामधून तरडगाव जिल्हा परिषद गटामधून बाराशे शहाण्णव मतांचं मताधिक्य हे आमदार सचिन पाटील यांना मिळालेलं आहे. या जिल्हा परिषद गटामध्ये ही काटेकी टक्कर पाहायला मिळू शकते. या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे करत होते, जे सातारा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी पाठीमागं काम पाहिलेलं आहे. या गटामध्ये बाराशे शहाण्णव मताची आघाडी आमदार सचिन पाटील यांना या ठिकाणी मिळालेली आहे. हिंगणगाव जिल्हा परिषद गट हा अतिशय महत्त्वपूर्ण गट आहे, कारण या गटामध्ये एकमेव जिल्हा परिषद गट असा आहे ज्या गटामध्ये आमदार माजी आमदार दीपक चव्हाण यांना या ठिकाणी आघाडी मिळालेली आहे. या हिंगणगाव जिल्हा परिषद अंतर्गत हिंगणगाव आणि सुरवडी हे दोन पंचायत समिती गण आहेत. हिंगणगाव पंचायत समिती गणामधून सचिन पाटील यांना पाच हजार नऊशे त्रेपन्न मतदान या ठिकाणी मिळालं, तर माजी आमदार दीपक चव्हाण यांना या ठिकाणी सहा हजार तीनशे ब्याऐंशी मतदान या ठिकाणी मिळालं आहे. हिंगणगाव पंचायत समिती गणातही या ठिकाणी चारशे हिंगणगाव पंचायत समिती गणामध्ये चारशे एकोणतीस मतांचं या ठिकाणी मताधिक्य हे माजी आमदार दीपक चव्हाण यांना या ठिकाणी मिळालेलं आहे. तर सुरवडी पंचायत समिती गणामध्ये सहा हजार दोनशे नव्वद मतदान सचिन पाटील यांना मिळालं आहे, तर दीपक चव्हाण यांना पाच हजार एकोणनव्वद मतांचं मताधिक्य पा मतदान हे दीपक चव्हाण यांना मिळालं आहे. सुरवडी पंचायत समिती गणामधून बाराशे एक मतांची आघाडी ही आमदार दीपक चव्हाण यांना आमदार सचिन पाटील यांना या ठिकाणी मिळालं आहे. अर्थातच हिंगणगाव या जिल्हा परिषद गटामध्ये सातशे बहात्तर मतांचं मताधिक्य हे माजी आमदार आमदार सचिन पाटील यांना या ठिकाणी मिळालं आहे. फक्त या पंचायत समिती गणा हिंगणगाव जिल्हा परिषद गटांतर्गत हिंगणगाव गणामध्ये दीपक चव्हाण यांना एकमेव गणात या ठिकाणी आघाडी मिळाली आहे, तेही चारशे एकोणतीस मताची. या या टोटल हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये सातशे बहात्तर मतांचं मताधिक्य हे आमदार सचिन पाटील यांना या ठिकाणी मिळालं आहे. त्यामुळे हिंगणगाव जिल्हा परिषद गट या ठिकाणी काटेकी टक्कर आपल्याला पाहायला मिळणार आहे. यानंतर गिरवी जिल्हा परिषद गट, या जिल्हा परिषद गटांतर्गत वाटार निंबाळकर आणि गिरवी असे दोन गण आहेत. त्यापूर्वी हिंगणगाव जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व दत्ताबापू अनपट हे सलग दोनदा या ठिकाणी केलेलं आहे. त्यांच्या पत्नीने एकदा या ठिकाणी नेतृत्व केलं आहे आणि दत्ताबापू अनपट हे यावेळेस विद्यमान जिल्हा परिषद सदस्य त्या ठिकाणावरून निवडून गेलं होतं. यानंतर गिरवी जिल्हा परिषद गट, ज्या गटामधून ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर या विजयी झाल्या होत्या आणि फलटण तालुक्यातील सहा जिल्हा परिषद गटामध्ये सात पैकी सहा राजे गटाचे जिल्हा परिषद सदस्य निवडून आले होते, तर एकमेव जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी <coughs> गिरवी जिल्हा परिषद गटामधून ॲडव्होकेट जिजामाला निंबाळकर या विजयी झाल्या होत्या.
गिरवी जिल्हा परिषद गटांतर्गत वाठार निंबाळकर पंचायत समिती गणामध्ये सचिन पाटील यांना सात हजार दोनशे ब्याऐंशी मतदान या ठिकाणी मिळालं, तर माजी आमदार दीपक चव्हाण यांना सहा हजार सव्वीस मतदान मिळालं. वाठार निंबाळकर पंचायत समिती गणामधून बाराशे छप्पन्न मतांची आघाडी सचिन पाटील यांना या ठिकाणी मिळाली आहे. तर या ठिकाणी गिरवी पंचायत समिती गणामधून सहा हजार एकशे अठरा मतदान सचिन पाटील यांनी घेतलेलं आहे, तर पाच हजार एकशे त्रेसष्ट मतदान दीपक चव्हाण यांनी घेतलेलं आहे. या जिल्हा परिषद गटामध्ये दोन हजार दोनशे अकरा मतांची आघाडी आमदार सचिन पाटील यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. या जिल्हा परिषद गटातही काटेकी टक्कर होणार असल्याचं संकेत या ठिकाणी मिळत आहेत. या जिल्हा परिषद गटामध्ये दिगंबर आगवणे यांनाही चांगलं मतदान या ठिकाणी मिळालं होतं. गिरवी गावातून दिगंबर आगवणे यांना तेराशे मतदान या ठिकाणी मिळालं आहे. अशा प्रकारे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील फलटण शहर असेल, त्याचबरोबर सात जिल्हा परिषद गट असतील, यामधून सचिन पाटील हे सतरा हजार शेहेचाळीस मताधिक्य घेऊन विजयी झालेले आहेत. आणि आता सर्व मतदार कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं लक्ष लागून राहिलं आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे लक्ष लागून राहिलं आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधील ज्या काही आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत यामध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर फलटण तालुक्यातील बावीस ग्रामपंचायतींच्या निवडणुका या जानेवारी अखेर जाहीर होणार आहेत. यांचे आता युद्ध पातळीवरती रणनीती सुरू आहे. आगामी काळामध्ये फलटण कोरेगाव विद फलटण तालुक्यामध्ये सर्वच मतदारसंघामध्ये आता या ठिकाणी निवडणुका चुरशीने होणार का याकडे तालुक्यातील कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिलेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर नमस्ते फलटणचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.